दहा ऑक्टोबर रोजी अचानक दौरानिमित्त अंजनगाव बस स्टँडवर शिवसैनिकांची एकच गर्दी मोठ्या प्रमाणात झाली. तेव्हा जय भवानी, जय शिवाजी, उद्धव साहेब तुम आगे बढो असा जयघोष शिवसैनिकांनी केला. त्यावेळी विदर्भ न्यूजच्या प्रतिनिधीने विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची प्रतिक्रिया घेतली असता ते म्हणाले की आमदार बांगर यांच्या गाडीवर हल्ला करणाऱ्या शिवसैनिकांचे कौतुक करण्यासाठी अंजनगाव सुर्जी येथे आलो आहे. तेव्हा शेकडो अंजनगाव सुर्जी तालुक्यातील शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी तालुका प्रमुख कपिल देशमुख, शहर प्रमुख राजेंद्र अकोटकर, महेंद्र दिवटे, गजानन लवटे, रवींद्र नाथे, सचिन गावंडे, विनायक वाघ, अरुण खारोडे, प्रवीण उमक, पंकज मोदी, गजानन चौधरी, आशिष चौधरी, विनोद पायघन, गजानन विजयकर, गौरव कतोरे, बालू जयस्वाल यांच्यासह शिवसेना संपर्क प्रमुख सुधीर सूर्यवंशी उपस्थित होते.
अंजनगावच्या शिवसैनिकांनी जो कोणी म्हटला होता काचेला नुसता हात दाखवून द्या, त्याला झोडलं, त्यांचं अभिनंदन केलं.
रवींद्र वानखडे, विदर्भ न्यूज, अंजनगाव सुर्जी.